जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर च्या वतीने या कापसी गावामध्ये गट नंबर नऊ भव्य सेवक संमेलन होत आहे. या संमेलनमध्ये भगवान बाबा हनुमानजी तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. आपली सर्वांची आई उपस्थित आहे, यांनासुद्धा माझा प्रणाम. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष राजूजी मदनकर, मंडळाचे अध्यक्ष, कार्यक्रमाचे उद्घाटक भेंडारकरजी, सर्व अधिकारीगण, आदरणीय मंच, सेवक बंधू भगिनी, बालगोपाळ सर्वांना माझा प्रणाम. सेवक बांधवांना सगळं अनुभव आहेच. इथं माईक दोन दिसते पण एकच चालू आहे. आपल्याला काय पाहिजे? आपल्याला एकच पाहिजे आणि एकाकडे लक्ष ठेवा. ज्या एकाने आपल्या आत्मामध्ये प्रकाश केलं त्या एकाकडे लक्ष द्यायचं, कारण की अंधारातून प्रकाशात आलो आम्ही. प्रकाश म्हणजे सुख, अंधार म्हणजे दुःख. अंधार म्हणजे शैतान, प्रकाशमध्ये भगवान. आता याच्यात आपल्याला विचार करायचा आहे का आम्ही अंधारात जीवन जगत होतो, हा मार्ग कशा करता घेतला, आम्ही कशा करता या मार्गावर आलो? फक्त आम्ही सुखासाठी मार्गावर आलो. बाबांनी काय केलं मी पाहिलं नाही. मी सदुसष्ट पासून या मार्गावर आलो. मी बाबाला जेवढून पाहिल्यानंतर बाबांनी काय केलं हे मला माहीत नाही, कशी भक्ती केली, काय केलं, पण बाबाचे शब्द, बाबांनी जी परमेश्वरी कृपा प्राप्त केली त्या परमेश्वराचे शब्द बाबांनी आपल्या इमाने इतबारी आपल्या आत्मामध्ये उतरवलं.
सर्वांना एकच भगवान दाखवलं. ज्या परमेश्वराने बाबांना दिलं तोच परमेश्वर तुम्हाला दिला आहे. ज्या सृष्टी निर्माता जो भगवान आहेत, आपल्याला माहीत नव्हतं, आपण खूप बुद्धिवान, आता बुद्धिवान झालो. मार्गावर आल्यावर खूप बुद्धिवान झालो, कारण की त्यावेळेस मार्गावर नव्हतो तेव्हा बी आपल्याजवळ बुद्धी होती, तेव्हा बुद्धीचा उपयोग का केला नाही? कारण की त्यावेळेस आम्ही अंधारात होतो. बाबांनी परमेश्वराची प्राप्ती केल्यानंतर परमेश्वराला बाबांनी पारखलं की भगवान कोण और शैतान कोण. त्यांच्या कुटुंबामध्ये जी आपत्ती आली तेव्हा घरच्या लोकांना सांगितलं की आपण देवाची पूजा करतो की भूताची पूजा करतो. मग बाबांकडे येणं सुरू झालं. बाबांनी कोणाला फक्त तीर्थ करून दिलं नाही, बाबांनी फक्त शब्द दिले आणि तो परमेश्वर तुमच्या जवळ आहे. बाबांनी दाखवलं म्हणून आम्हाला माहीत झालं की परमेश्वर आमच्या जवळ आहे. आम्ही जेव्हा मार्गावर आलो तेव्हा आम्ही देवळामध्ये बेचाळीस दिवस केले, कारण की बाबांनी सांगितलं मूर्ती पूजा बंद करायची आहे, आपल्याला सजीव पूजा आहे, मूर्ती पूजा नाही. आणि म्हणून जेव्हा भगवान या आत्म्यामध्ये आहेत तर देवळात जायची गरज नाही. म्हणून बाबांनी आपल्याला आपल्या घरी परमेश्वराची पूजा करायला सांगितली आणि ती पूजा आपण केली आहे. आपल्याला अनुभव आहे. आपण या मार्गावर कशा करता आलो, हा धर्म कसा वर आलं, बाबांनी कशी संस्था बनवली. काही लोकांचे विचार होते सोसायटी करायची, काही लोकांचे विचार होते काही एक फॅक्टरी खोलायची, पण आपला जर पैसा नाही, कारण की या मार्गावर गरीब दुखी लोक आहेत, धनवान नाही आहे. तेव्हा बाबांनी एक मंडळ निर्माण केलं, चाराने आठाने गोळा करून ही संस्था बनवली. संस्था बनल्यानंतर आज ही संस्था एवढी मोठी झाली आहे. बोलाचे खूप आहे, बोलाचे काय, स्वतः समजायला पाहिजे की आम्ही कुठं, आमच्या घर घराचे नाश का होऊन राहिलं, आम्ही कुठं चुकून राहिलो. चार भाऊ आमच्या कुटुंबात आहे, चार भाऊच्या एकत्र एक विचार आहेत आणि एकता ज्याला म्हणतो आपण, एकता आहे का? आम्ही एकता करून हा मार्ग घेतलेला आहे. मार्ग कशा करता घेतलं?
काय आपण पैसे कमाव करता आलो, काय पदाकरता मार्गावर आलो? मग आज आज काय आम्ही सेवक आहोत, आम्ही पदाकरता या मार्गावर आलो नाही. कारण की या जेव्हापासून मंडळ तयार झालं, चाराने आठाने गोळा करून त्यावेळेस अडीच अडीचशे रुपये चार वर्षामध्ये गोळा करायचे होतं. चार वर्षामध्ये अडीचशे रुपये गोळा होत नव्हते. तो काळ कसा असेल? आज लाखो करोडोच्या गोष्टी करून राहिलो. आज पैसा, आम्ही पैशाच्या मागे धावून राहिलो, आम्ही बाबा देवाच्या मागे धावलो. बाबांनी निष्काम सेवा केली. बाबांनी खेडोपाडी जाऊन खाचरबंडीचा दौरा केला. अनेक उदाहरण आपल्या समोर आहेत, आपण पाहिलेलं आहे. बाबांना आपण पाहिलं नाही, बाबांनी तुम्हाला ग्रंथ दिला नाही, फक्त तुम्हाला शब्द दिलाय. चार तत्व, तीन शब्द, पाच. जेव्हा आम्ही मार्गावर आलो सदुसष्ट मध्ये, तेव्हा फक्त चार तत्व होते. हे नंतर तीन शब्द आले, त्याच्यानंतर पाच शब्द आले. जेव्हा अनेक दौऱ्यावर जात असताना बाबांनी स्वतःचे विचार केला नाही, बाबांनी काहीच केलं नाही, बाबांनी आमच्यावर विश्वास केला. आज आपण का पाहून राहिलो? बाबांनी आपल्यावर विश्वास केलं. या गरीब दुखी लोक आहेत, हे रंजले गांजले आहेत, या परमेश्वरी कृपेला जागेल. बाबांनी तुम्हाला जात विचारली नाही, फक्त तुम्हाला तुमचे विचार ऐकून तुमचे दुःख दूर करण्याकरता परमेश्वर तुम्हाला सोपवून दिलं. आणि परमेश्वराची किंमत कोणी देऊ शकत नाही. मग आज आपण काय करून राहिलो? ज्या ज्या लोकांना बाबांनी सुरूपासून हातात धरलं, ज्याला अधिकार दिलं, तो या मार्गाच्या विरुद्ध वागू लागला. तो स्वतःला बादशाह समजत होता, पण कोणाशिवाय कोणाच्या अडत नाही. एक दिवस एक सेवक बाबाच्या जवळ बसणारा होता. बाबाकडे निराकार बैठक होत होती. तेव्हा बाबाकडे बैठक होत होती, निराकार बैठक शनिवारी. हा बंद. एक सेवक बाबाला आवडता सेवक होता आणि बैठक सुरू व्हायच्या अगोदर एक सेवक आला, म्हणे फलाना व्यक्ती नाही आला. बाबा तो जेवण करून राहिला म्हणे. मी त्याला म्हटलं म्हणे की वेळ झाला चाल. तो काय म्हणते, अरे तू आतापासून जाऊन काय करून राहिला, माझ्याशिवाय बैठक चालू होत नाही. हा अहंकार.
आणि तो बाबांनी बाबांनी त्याचे शब्द ऐकले आणि बैठक सुरू झाली. बैठक समाप्त झाली आणि तो व्यक्ती दारामध्ये उभा झाला. या म्हणे, बैठक संपली म्हणे. हो बाबा, वेळ झाला म्हणे, तुम्ही वेळ केला म्हणे. बैठक झाली, त्याचा परिणाम काय झाला? तो भगवान आहे, तुम्ही विसरू नका, तुम्ही पाहिलं नाही आहे. त्याचे जेव्हा डोळे उघडते ना तेव्हा दान नाही सुधरत. आता आमच्या प्रकाशजी शाहूने सांगितलं की मी हा मी जो आहे हा खूप खूप बलवान आहे, खरंच आहे. त्याला बोलू दिलं नाही. शंकराची बैठक होती, त्या बैठकीमध्ये त्याला उभं केलं, बोला म्हणे. काय काय प्रयत्न केले त्यांनी, आखरी रडू लागला पण बोलला नाही. परमेश्वरांनी बोलू दिलं नाही. का बोलू दिलं नाही? कारण की तुझ्यामध्ये माणुसकी नाही आहे, तुला अहंकार आहे. आणि मग बाबा काय म्हणतात, आता बोला म्हणे थोडं. बाबा म्हणे बसून जा तुम्ही. थोड्या वेळाने त्याला उभं केलं. का म्हणे तेव्हा काय झालं होतं म्हणे तुम्हाला? कोण अडवलं? अहंकार अडवलं. बाबांनी सांगितलं मला धन गोळा करायचे नाही आहे, मला मानव मंदिर सजवायचे आहे. हा मानव मंदिर जो आहे हा मंदिर सजवायचा आहे, आम्हाला आपलं घर सजवायचं आहे, आम्हाला लोकांना लुबाडायचे आहे. आम्ही या ठिकाणी पैसे कमवण्याकरता आलो, या संस्थेचं उत्थान करण्याकरता नाही आलो. सेवकाला सतयुगाकडे न्यायासाठी बाबांनी प्रयत्न केलं आणि युग परिवर्तन आहे म्हणून आम्हाला सत्य मर्यादा प्रेमाची दीक्षा बाबांनी दिली आहे. शब्द हा भगवान आहे. मला हे विचार करायचे आहे, मी आपल्यासमोर हजारो लोकांच्या समोर बोलून राहिलो, मी बोलतो तसं वागून राहिलो का, हा मला विचार करायचा आहे. कारण मी वचन भगवंताला दिलाय, मी व्यक्तीला वचन नाही दिलंय. आणि एक दिवस परीक्षा ज्या ज्या वेळेस बाबाच्या दौरा गेला त्या त्या वेळेस परमेश्वरांनी त्या दौऱ्यामध्ये सोबत राहत होते.
पाणी समोर आणि बाबाच्या दौरा माग. बाबा काय म्हणत होते? त्या परमेश्वराला वाटते तो आपला स्वागत करून राहिला. म्हणजे बाबाला सगळं दिसत होतं, समोर काय होणार होतं हे दिसत होतं. परमेश्वराने अनेक वेळ बाबाला भुलवण्याकरता लागले, पण बाबा भुलले नाही. भगवंत एक दिवस उभा झालं, बाबाकडे बसलो. बाबा काय म्हणतात? जगन्नाथजी म्हणे, काय सांगा म्हणे, असे मूर्ख लोक माझ्या पदरी भगवंतांनी टाकलं. कसे? असे मूर्ख लोक माझ्या भगवंतांनी पदरी टाकलं, माझी साधी भाषा समजत नाही. सत्य बोलणे, मर्यादा पाळणे, प्रेमाने. आज काय पाहून राहिलो आपण? शब्दाचे पालन होत आहे का? एकता म्हणतो आम्ही, एकता कुठं आहे? तुम्ही आम्हाला अधिकारी बनवलं, तुम्ही मला मार्गदर्शक म्हणता, मग माझा धर्म काय? माझा धर्म काय म्हणतो की मी कुठं जाऊन राहिलो, मी सेवकांना कुठं नेऊन राहिलो? बाबांनी जोडण्याचे काम केलं, आम्ही काय करून राहिलो? स्वतःच्या स्वार्थासाठी आमची दिशाभूल होत आहे. माझ्यापासून सावध राहा, सोनकुसरेपासून सावध राहा, राऊत गुरुजीपासून सावध राहा. कारण की राऊत गुरुजी हे खोटे माणसं आहेत, सोनकुसरे खोटे आहेत, कारण की आम्ही तुमची दिशाभूल करत आहोत. अरे आम्ही बाबांच्या पाव पावी चालून राहिलो, आम्हाला कोणती लालच नाही. आमच्या देहात तुम्ही जागलं पाहिजे, भविष्य तुमच्या हाती आहे. अरे पद आज आहे उद्या नाही आहे. आम्ही पदाला महत्व जर दिलं या देशाचे काय होईल? बाबाच्या स्वप्न आहे ही देश को सत्य के लिए जगाना है. जर तुम्ही जागले नाही तर या देशाचे काय होईल? या तरुण मुलांनी जागायला पाहिजे. आमची तळमळ जी आहे ही तळमळ आमची ही आहे, या देशाचे नागरिक जागले पाहिजे. आपले मोठे मोठे कार्यक्रम होतात, जनजागृतीचे कार्य आहेत, व्यक्तीचे कार्य नाही, हे शक्तीचे कार्य आहे. परमेश्वराचे कार्य सगळे आहेत, सगळे परमेश्वराचे आहे, प्रत्येकाचे आहेत. आणि एक दिवस सेवकाची इच्छा पूर्ण करण्याकरता खाचरबंडीचा दौरा गेला, भंडारगोळीतून मोगरगचा तलाव, त्या ठिकाणी बकरे कापले, मटण घेऊन त्या मोंगरकशा तलावावर गेलो. बाबा रस्त्याने काय म्हणतात, जगन्नाथजी म्हणे वाघ नाही पाहिलं म्हणे. मला विचार आला की बाबा असं का म्हटलं आज, कधी तर इतकं फिरलो आम्ही खाचरबंडीनं, पण बाबानं असे विचार काढले नाही. कधी विच्छू नाही दिसलं, कधी साप दिसलं नाही. गेलो खाचरबंडीत, दहा बारा खाचरबंड्या होत्या. एक खाई होती, त्या खाईच्या जवळ एक जंगल कुली काडी फोडत होता. एका सेवकाने खाचर सोडली आणि तो बैल बांधायला त्या जंगल कुलीकडे गेला. तो काय म्हणतो, पा परमेश्वर काय, परमेश्वर कोणाला समजू देत नाही. परमेश्वराला वाटलं की मी या ठिकाणी याच्या आसरा घ्यायला आलो आणि हा म्हणतो का कालच माझ्या एक बैल मारला वाघानं, भाऊ तू इथं बैल बांधू नको. त्याच्या एक बैल होता त्या कुलीच्या, त्याचे ऐकून या सेवकानी आपले बैल वर्त बांधून दिलं. हा वर्त बांधायला आला आणि वाघ आलं. वाघ दोन पिल्लू आले, वाघ आले आणि त्या कुलीवर हमला केला. परमेश्वराला वाटलं की मी काही करत नसताना यांनी माझी रिपोर्ट का मारली. त्या जन जग कुलीवर त्यांनी झेप घेतली आणि त्याचा जो बैल होता तो तोडून, एवढा कासरा कसा तुटला सर, कोण तोडलं, त्या कासरा तोडून बाबाच्या समोर इतका फास्ट उडवत आला की बाबाच्या समोर उभा राहिला. सांगा त्या त्या बैलाला महत्व द्यायचं का माणसाला महत्व द्यायचं? तो बाबाला ओळखतो, एवढा फास्ट आला तो आणि तो बाबाच्या समोर उभा राहिला. इकडच्या तिकड एवढा जंगल होता, इकडे तिकडे नाही गेला. कारण की मला बाबाच वाचवू शकते, मला बाबाच्या माझी दिशा दाखवू शकतो. आणि म्हणून त्याला एक हात छातीवर मारलं, एक मांडीवर मारलं, त्याला बंडीवर टाकून दवाखान्यात नेलं. एक सेवक काय म्हणतो, बाबा मटण आहे, मटण झाका, वाघ येईन, वाघ धूम करण.
बाबा काय म्हणतात? म्हणजे का म्हणून राहिला तू? बाबा है तो भग शेर नहीं आएगा, बाबा है तो शेर नहीं आएगा, बाबा नहीं है तो शेर आएगा. तो बाबा भगवान है, वहां पे शेर क्यों आएगा? जहाँ भगवान तो शैतान क्यों रहेगा? जहाँ राम है तो रावण क्यों रहेगा? तो आज वो घड़ी तुम्हारे सामने, आज तुम्हारी परीक्षा है. आज तुमको समझना है कि रावण रावण को साथ देना है कि राम को साथ देना है, राम को मारना है या रावण को मारना है, क्या बनना है? राम को भगवान मानते और रावण की पूजा क्यों नहीं करते? राम की पूजा क्यों करते? क्योंकि मानव धर्म, राम जो था उसमें मानवता थी, इसलिए उसको भगवान मानते, उसके कार्य वो भगवान नहीं. तुम भी राम हो, तुम भी कृष्ण हो, तुम भी सब सब हो, तो ऐसा भगवान है. आज कोई कहता है, रावण भी कहता था मैं मेरा कोई कुछ बिगाड़ नहीं सकता, मुझे कोई मार नहीं सकता. हिरण्यकश्यप भी बोलता है मैं भगवान हूं, मेरी पूजा करो. क्यों? कि बाबा के सामने जो भगवान ने प्रश्न रखा, बहुत सारे लोगों को वरदान दिया, उसने भगवान की प्राप्ति किया, वरदान दिया. वरदान देने के बाद उसको वरदान मिल गया. तो हिरण्यकश्यप कहता है मैं भगवान हूं, मुझे भगवान मानो. उसका लड़का कहता है भक्त प्रहलाद कि तुम मेरे लिए भगवान हो, तुम मेरे माता पिता हो, तुम मेरे भगवान हो, औरों के लिए भगवान नहीं है. उसके बेहाल कर दिया. तो हमारे आज क्या हो रहा है? हमारे मार्गदर्शक हमारे सेवकों के बेहाल हो रहे, हमारी मर्यादा कहाँ गई है? तो आज हमें जागना है और हमें समझना है कि बाबा ने हमें क्या सिखाया, हम क्या कर रहे हैं, हम कौन से रास्ते से जा रहे हैं. गलती हर हर आदमी से होती है, गलती होती नहीं ऐसी कोई बात नहीं है. लेकिन उसने कहा तेरा भगवान कहाँ है? बाबा ने तुमको बताया तुम्हारा भगवान कहाँ है. तो उस वही प्रश्न उसने पूछा कि तेरा भगवान कहाँ है? बोले मेरा भगवान तू जहां बोलेगा वहां है. ये खंबे में हो, ये दीवार में हो. इसलिए भगवान ने बाबा के सामने प्रश्न रख, रखा कि सेवक मैं भगवान हूं, तू मानव है, मानव है बेईमान है, उसमें से तू एक भलाई तूने मेरी प्राप्ति किया, मैं मानव पर कदापि विश्वास नहीं करता. बाबा को बेईमान नहीं कहा उस क्योंकि बाबा के सामने वरदान जो दिया है उनके सामने ये सब खेल हुआ है। भस्मासुर हो गया, रावण हो गया, हिरण्यकश्यप हो गया, कंस हो गया, ये सब लोगों ने भक्ति करने के बाद इनको वरदान दिया, इसने आंग में ला लिया। और जिसको जिसको अधिकार मिला वो आदमी आदमी नहीं रहा। इसलिए बाबा ने, हम बोलते हैं बाबा के आदेश का पालन, खुद के आत्मा को पूछो कि मैं बाबा के आदेश का पालन कर रहा हूं क्या, बाबा का शब्द का पालन कर रहा हूं क्या, मी बाबाच्या शब्दाचं पालन करून राहिलो का, विनंती करतो, बोलतो तसं वागतो का? याच देही याचे डोळा पाहे मुक्तीचा सो. बाबा ने हमें मुक्ती मरने के बाद नहीं दिया, आम्हाला जिवंतपणे मुक्ती दिली आहे. आजच आम्हाला जिवंतपणे मुक्ती मिळाली आहे, म्हणून आम्ही सुखामध्ये आहो, आम्ही सुख भोगून राहिलो. म्हणून सर्व सेवकांना विनंती करतो, वेळे वेळ झालेला आहे आणि एवढेच बोलून मी माझे शब्द पुरे करतो. सर्वांना नमस्कार.
धन्यवाद काकाजी, तुम्ही माझ्या शब्दाला, आमच्या शब्दाला मान दिला आणि वेळेचं भान ठेवून त्याने सुंदर असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल धन्यवाद. यानंतर मंडळाचे जे